Ichalkaranji शहरातील गणेशनगर परिसरात डोक्यात वरवंटा घालून विनोद घुगरे, वय 32, मूळ राहणार कर्नाटक, गळतगा याचा खून केला. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी संतोष पागे व संजय पागे, दोघे राहणार गणेशनगर, गल्ली नंबर 3, इचलकरंजी या दोघा भावांना शहापूर पोलिसांनी अवघ्या 4 तासाच्या आत ताब्यात घेतले आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी हे करत आहे. इचलकरंजी शहरातील गणेश नगरात झालेल्या भांडणातून दोन भावांनी मिळून एका मित्राचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून मृताचे नाव विनोद घुगरे, वय 32, मूळ राहणार गळतगा, कर्नाटक असे असून त्याचा खून संतोष पागे व संजय पागे या दोन भावांनी मिळून केला आहे. हे तिघेजण वायरमनचे काम करत होते व पागे यांच्या गणेशनगर येथील घरातच राहत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, तू माझ्या पत्नीकडे फोनवर बोलतोस, तुझं आणि तिचं काहीतरी आहे याचा मनात राग धरून दोन्ही भावांनी आज दुपारच्या सुमारास जेवणाच्या वेळी संशयावरून कारणावरून तिघांमध्ये वाद झाला. वाद चिघळत गेल्याने संतोष व संजय या भावांनी मिळून विनोदवर हल्ला केला. त्यांनी घरातील मसाला बारीक करण्यासाठी वापरला जाणारा दगडी वरवंटा डोक्यात घालून गंभीर जखमी केले. या हल्ल्यात विनोदचा जागीच मृत्यू झाला. गेल्या 2 दिवसापासून विनोदचा फोन आला नाही व माहिती मिळेना या अनुषंगाने विनोदच्या बहिणीने त्याला फोन लावला. तो फोन उचलत नव्हता. त्यानंतर विनोदच्या बहिणीने पागे याला फोन लावला, माझा भाऊ कुठे आहे? यावेळी पागे यांनी विनोद या बहिणीला सांगितले की तुझ्या भावाला घरात मारून टाकले, जाऊन बघ जा. यानंतर बहिणीने घरात आल्यानंतर विनोदचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पाहिला. याची माहिती शहापूर पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी तसेच पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह IGM रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. दरम्यान घटनास्थळी मृताच्या नातेवाईकांनी आक्रोश केला. त्यांच्या आक्रोशाने वातावरण शोकाकुल झाले होते. या हत्येमुळे गणेशनगर परिसरात भीतीचे व शोकाचे वातावरण निर्माण झाले आहे. किरकोळ कारणावरून असा जीवघेणा प्रकार घडल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान करत संतोष पागे व संजय पागे या दोघा भावांना ताब्यात घेऊन खुनाचा गुन्हा नोंद केला असून पुढील तपास शहापूर पोलीस करत आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.